बातमी राजकीय वर्तुळातून. ठाकरेंच्या शिवसेनेला पुण्यात मोठा धक्का बसलेला आहे, कारण पाच नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईमध्ये फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळतेय. विशाल धनवडे, बाळासाहेब ओसवाल, संगीता ठोसर, पल्लवी जावळे आणि प्राची आल्हाट असे एकूण शिवसेनेचे पाच नगरसेवक आणि शिवसैनिक कार्यकर्त्यांसह दुपारी एक वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ तसेच पुण्यातील सर्व आमदार आणि शहराध्यक्ष यांच्या उपस्थितीत भाजपा प्रवेश होणार आहे. त्याचबरोबर आता महापालिकेची निवडणुका येत आहेत. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश तितकाच महत्त्वाचा आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर महापालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरच जे ते ठाकरेंच्या शिवसेनेला पुण्यात अक्षरशः भगदाड पडलेलं पाहायला मिळतंय. कारण का ऐनमैन दहा नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले होते.
जी
शिंदेसोबत एक जण गेले, Congress मध्ये एक जण गेले आणि पाच जण जे आहेत ते आता ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंना रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश करतायत. आज दुपारी एक वाजता या पाचही जणांचा जो आहे तो प्रवेश होतोय आणि हे पाचही जण जे आहेत ते मातब्बर शिवसेनेचे नेते होते.
जी
ज्यावेळेस ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना या दोन्ही शिवसेना वेगळ्या झाल्या त्यावेळेस पुण्यामध्ये सगळ्या शिवसेनेचं कामकाज जे आहे ते या नगरसेवकांच्या माध्यमातून होत होतं. परंतु आता हेच नगरसेवक जे आहेत ते रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश करतायत.
जी
कारण का ज्या पद्धतीने पराभव सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाला, त्यांना विधानसभेच्या जागा काही जणांना लढवायच्या होत्या, त्या जागा महाविकास आघाडीमध्ये सुटल्या नाही, त्यामुळे ते नाराज होते आणि त्यानंतर पक्षाकडून जे आहे ते डावललं जात असल्याची भूमिका या सगळ्यांनी व्यक्त केली आणि आपलं राजकीय करिअर जे आहे ते महापालिकेच्या निवडणुकीमध्ये असतं आणि जर का अशीच पद्धत राहिली तर मोठा फटका जो आहे तो महा विकास महाविकास आघाडीला महापालिकेत बसेल अशी शक्यता त्यांना वाटते.
जी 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 जी
त्यामुळे आज हा संपूर्ण प्रवेश जो आहे तो या पाच जणांचा होतो हे पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.